नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने दहा मिनिटात तयार होणारी बासुंदी बनवणार आहे, गुढीपाडव्यास विशेष. तर मी आपण चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी बदाम घेतले ते शंभर ग्राम बदाम मी भिजत घातले ते पाण्यात अर्धा तास. आपण आता वेलची पावडर बारीक करून घेणार आहे, म्हणून वेलची घेतली. तर वेलची पावडर बारीक करून घेऊया. आता मी गॅसवर पॅन ठेवला आहे, पसरट पॅन घ्यायचा, थोडंसं पाणी ओतायचं, नंतर दूध घालायचं. मी गाईचं दूध घेतलं आहे, पसरटच भांडं घ्या तुम्ही, म्हणजे दूध आटायला मदत होते, जास्त वाफ निघून जाते, पटकन आपलं दूध आटायला आटतंय. तर आता आपण वेलची पावडर बारीक करून घेतली. त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण आता बदाम बारीक करून घेणार आहे. थोडंसं मी दूध ठेवलं आहे बदाममध्ये घालायला, बारीक होत नाही बदाम. मी पाणी पण वापरणार आहे. अगदी स्वादिष्ट आपली बासुंदी तयार होते बघा. दूध घालून आपण बदाम बारीक करून घेऊया. इकडे गॅसवर दूध ठेवलंय, मधून अधून ढवळत राहायचं हलवत, आपल्या पॅनला चिटकणार नाही. दूध गॅसवर ठेवल्यानंतर लांब जायचं ना, जवळच राहायचं थांबून, एकसारखं हलवत राहायचं. आता मी बदाम बारीक करून घेतली, ती अशी पेस्ट झाली आहे. थोडंसं आता ती बदामाचं पाणी राहिले ते घालून आपण अजून एकदा फिरवून घेऊया. पौष्टिक असं बदामाचं पाणी पण आपण वाया नाही घालवायचं. बघा दूध आटायला चालू झालेलं आहे. कडाची पण शाई सर्व घालून घ्यायची. आता बदाम पाणी बारीक करून घेतलेले बदाम सर्व आपण पेस्ट घालूया. मी साल काढली नाही तर अगदी साल पण पौष्टिक असतील, कलर पण छान येतोय बदामामुळं. आज मावा घातला नाही, खावा नाही, मिल्क पावडर पण नाही वापरले आपण, कोणतेही काहीच वापरलं नाही. साध्या सोप्या पद्धतीने बासुंदी बनवतोय. दूध आटायला चालू झाले बघा. कडेची सगळी साय आपण काढून घेऊन घालायची त्याच्यात. एक वाटी साखर घालूया, छोटी वाटी. परत एकदा ढवळून घ्यायची, साखर घातल्यानंतर हलवून घ्यायचं मिक्स करून. वेलची पावडर घालूया आपण. एकसारखं हलवत राहायचं.
ही बासुंदी पटकन तयार होते आणि चवीला खूप छान लागते. आता मी थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या घातल्या त्या, माझ्याकडे गुलाबाच्या पाकळ्या होत्या, मी घातल्या त्याच्यात, त्याच्यामुळं पण कलर छान येतो आणि मस्त लागते बासुंदी. आता गॅस बंद करून घेतला आहे. बघा दाटसर झाले की ते अजून थंड झाल्यावर अजून दाटसर होते. आता आपण एका पातेल्यामध्ये ओतून घेऊया. वरून थोडेसे पिस्त्याचं काप टाकूया आपण. आणि गुलाबाच्या पाकळ्या घालूया आपण. बघा किती मस्त आणि छान दिसते बघा. आता वाटीत काढून घेऊया आपण. तुम्ही थंड करून खाल्ले तरी पण छान लागेल, अजून दाटसर होते, पण थंड बासुंदी मला पण आवडते. कशी वाटली रेसिपी? बासुंदी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.